नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमच्या आपल्या यूट्यूब चॅनलवर. आज मी पुन्हा एकदा तुमच्यासाठी एका चित्रपटाचा रिव्ह्यू घेऊन आलेली आहे. हा चित्रपट मराठी किंवा हिंदी नसून हा चित्रपट आहे तमिळ भाषेतला, जो सध्या हिंदीमध्ये प्राईम व्हिडिओवर रिलीज झालेला आहे. हा चित्रपट आहे धनुषचा. धनुषनेच तो चित्रपट डायरेक्ट केला आहे. इव्हन धनुष यांनीच तो चित्रपटात मुख्य भूमिका केलेली आहे. या चित्रपटाने बॉक्स ऑफिसवर एकशे पन्नास कोटींचा बिझनेस केला आणि या चित्रपटाचं बजेट होतं अवघा शंभर कोटी. हा चित्रपट सव्वीस जुलै दोन हजार चोवीस रोजी बॉक्स ऑफिसवर रिलीज झाला. या चित्रपटाला ए आर रेहमान यांनी संगीत दिलेलं आहे. हा चित्रपट धनुषचा मुख्य अभिनेता म्हणून पन्नासावा चित्रपट आहे. इव्हन हा चित्रपट धनुषच्याच वाढदिवसादिवशी म्हणजे सव्वीस जुलै दोन हजार चोवीसला रिलीज करण्यात आला. या चित्रपटात एस जे सूर्या, सेल्वाराघवन, कालिदास जयराम, संदीप किशन, प्रकाश राज, दुसरा विजयन, अपर्णा बालमुरली, वरलक्ष्मी स सरयकुमार आणि सरवाणन यांचा समावेश आहे. या चित्रपटात तीन भाऊ व त्यांची लहान बहीण यांची कथा दाखवण्यात आलेली आहे. लहान बहिणीच्या जन्मानंतर त्याचे आई-वडील त्यांना सोडून निघून जातात. त्यानंतर सगळी जबाबदारी येते मोठ्या भावावर. चायनीजचा स्टॉल चालू करून तो त्यांच्या लहान बहीण भावांना कसे वाढवतो ह्याची स्टोरी ह्या चित्रपटात दाखवण्यात आलेली आहे. ह्या चित्रपटात दोन गँगस्टरच्या टोळ्यासुद्धा दाखवण्यात आलेल्या आहेत. त्यांचा या चौघांशी काय संबंध आहे व हे चौघे त्याच्यात कसे अडकतात हे तुम्हाला या चित्रपटात बघायला मिळेल. या चित्रपटात पोलीस इन्स्पेक्टरची भूमिका केली आहे प्रकाश राज यांनी. हा चित्रपट खूपच वाईल्ड असा म्हणता येईल, ॲनिमलसारखा किंवा ॲनिमलपेक्षा जास्त हा चित्रपट आहे. तर तो कसा काय, धनुषची भूमिका याच्यात काय आहे, धनुषची अभि धनुषची ॲक्टिंग, ह्या सगळं तुम्हाला या सिनेमात बघता येईल. धनुषने नेहमीप्रमाणे या चित्रपटात कमाल केलेली आहे. आणि बाकी सगळ्यांबाबतीत जर तुम्हाला बघायचं असेल, इव्हन या चित्रपटाची स्टोरी कशा रीतीने वळत जाते आणि शेवटी या चित्रपटात काय होतं हे तुम्हाला बघायचं असेल तर तुम्हाला ॲमेझॉन प्राईमवर हा चित्रपट बघावा लागेल. ॲमेझॉन प्राईमवर हा चित्रपट म्हणजेच Raayan हा चित्रपट हिंदीमध्ये सुद्धा उपलब्ध आहे. तर मंडळी, तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि थोडा सपोर्टसुद्धा करा. Thank you.